भारत माता की.
नमस्कार, मी नाशिक जिल्हाध्यक्ष दीपाली नंदकुमार बोडके, निफाड तालुका अध्यक्ष. आज आम्ही कृष्णामाईच्या घाटावर आदरणीय हबप तुकाराम महाराज, आज आम्ही 36 जिल्ह्यातून इथे हजारोच्या संख्येने इथे आलेलो आहे, आदरणीय हबप तुकाराम महाराज बाबांजी यांच्या सांगण्यानुसार. मग आमची एकच इच्छा आहे की तुम्ही जे आम्हाला आश्वासनं दिले ते तुम्ही आम्हाला सांगितलं होतं म्हणून आम्ही इथे मांडत आहोत आमच्या मागण्या. आम्ही आमच्या मागण्या आमच्या मनाने नाही मागत आहे. तुम्ही निवडणुकीच्या आधी आम्हाला आश्वासनं दिले होते, आहे तिथे परमनंट रोजगार देऊ, पण तुम्ही आता म्हणताय की पुन्हा येऊ नका. का आम्ही पुन्हा येऊ नये? तुम्ही जर 10 वर्ष सत्तेत राहून सुद्धा तुमची अशी इच्छा आहे की पुन्हा तुमचंच सत्ता यावी, तुम्हाला अशी इच्छा आहे की परत परत तुमचीच सत्ता यावी, मग आम्ही का पुन्हा येऊ नये? तुम्ही आम्हाला 6 महिन्याचं दिलं, त्यानंतर 5 महिने वाढवून दिले, 11 महिने केले, त्यात पण तुम्ही शाळा केली. काय तर आम्हाला कंटिन्यू 11 महिने नाही दिले. तुम्हाला माहित होतं की ह्यांना जर कंटिन्यू 11 महिने दिले तर हे कोर्टातून लढू शकता, त्याच्यामुळे तुम्ही आम्हाला गॅप देऊन 5 महिने दिले.
खरंच पण मी त्या न्यूज खूप वाईट दिली.
आणि त्यानंतर तुम्ही अधिवेशनात म्हणता हात जोडून की पुन्हा येऊ नका.
म्हणजे तेवढं तरी माहिती आहे मॅडमला.
मग पुन्हा येऊ नका तर मग आम्ही 11 महिन्यानंतर करायचं काय, जायचं कुठे? आज भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये बेरोजगारीचं प्रमाण इतकं वाढलेलं आहे की कितीतरी तरुण मुलं आज आत्महत्या करताय. याला जबाबदार कोण?
म्हणजे मी लाईट घेतला नाही ना.
आज जिल्हा परिषद शाळेमध्ये महिला शिक्षक नसल्यामुळे तिथल्या मुलींचे भवितव्य धोक्यात आहे. बदलापूर सारख्या ठिकाणी 4 वर्षाच्या मुलीवर झेडपी शाळेतल्या शिपायांनी बलात्कार केला, त्याला जबाबदार कोण? यामुळे इथून पुढच्या भविष्यातल्या मुलींचं आरोग्य किती धोक्यात आहे याचा विचार सरकारने केलाय का? आम्ही फुकट काम करतोय. आज आम्हाला 4 महिने झाले पगार नाही. आज आम्ही याच्या त्याच्याकडून उधार पैसे घेऊन इथे आलोय. तर आम्हाला एकच म्हणणे आहे की आम्ही म्हणत नाही आम्हाला लाख रुपये पगार द्या. आम्ही आमच्या 6,000, 10,000, 12,000 मानधनात काम करून खुश आहे. आमचं एकच म्हणणं आहे की आम्हाला आहे तिथे रोजगार द्या. 4.5च्या मुद्द्यानुसार तुम्हीच म्हटले होते की आहे 6 महिने तुम्ही काम करा, 6 महिन्यानंतर तुम्हाला आहे तिथे आम्ही परमनंट करू. मग आज तुम्ही का हातवरती करताय? जेव्हा तुम्हाला आमच्या मतांची गरज होती तेव्हा तुम्ही स्वतः आमच्या दारोदारी येत होते, आम्हाला मत द्या, आम्ही पीक विमा देऊ, 5 महिने देतो, 6 महिने देतो, हे आम्हाला नकोय. जर तुम्ही आमच्या मागण्या मान्य नाही केल्या तर या कृष्णा नदीच्या काठी आम्ही जलसमाधी घेण्याचं सुद्धाही ठरवलेलं आहे, पण आम्ही परत पुन्हा जाणार नाही. तुम्ही म्हणू शकता मी पुन्हा येईल, पुन्हा येईल, पण आम्ही